त्र्यंबक राजाची, त्र्यंबक राजाची गंगूबाई ग पहिली कार बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. आंदन मागती, आंदन मागती नाशिक ग पंचवटी बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. त्र्यंबक राजाची, त्र्यंबक राजाची गंगूबाई ग पहिली बेटी बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. आंदन मागती, आंदन मागती नाशिक ग पंचवटी बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. त्र्यंबक राजाची, त्र्यंबक राजाची साळुंकी ग पितळाची बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. कुशागवरती तळ, कुशागवरती तळ सावली ग पिपळाची बाळ सर्वांना. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला. तान लागली मालांद्वरी लावरे जारीला.